मंडळी, Bigg Boss विरुद्ध राईज अँड फॉल नावाची न्यूज तर तुम्ही ऐकलं असेल. Ashneer Grover जे शार्क टँक इंडियामधून आले होते, त्यांनी सलमान खानच्या नाकावर टिचून, म्हणजे फक्त सलमान खान बरोबर वादच नाही केला तर त्याच्या नाकावर टिचून त्यांच्या सारखाच एक वेगळा शो राईज अँड फॉल नावाचा शो क्रिएट केला. पण तुम्हाला हे माहिती आहे का की त्या राईज अँड फॉल जो शो आहे त्याची TRP जी आहे ती सलमान खानला, खुद्द सलमान खानलाच नाही तर बिग बॉसला देखील टक्कर देणारी ठरतीये. ती किती आहे, काय आहे, कशा प्रकारची आहे किंवा कशा प्रकारे राईज अँड फॉल हा शो पुढच्याच वर्षी बिग बॉसला गिळून टाकेल, याचवरती हा व्हिडिओ आपण बनवलाय. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. Rise and Fall हा शो आलाय खरा, पण आजपर्यंत जास्त लोकांना काही माहित नाही आहे किंवा तो MX प्लेअरवरती आहे का कुठं आहे का काय आहे का फ्रीमध्ये आहे का पैसे देऊन बघायला लागते, या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला एक उत्तर देतो की तो शो फ्रीमध्ये बघितला जातो. राईज अँड फॉलची कन्सेप्ट काय आहे तर 4 लीडर्स असतात, 4 लीडर्सचे खाली वर्कर्स असतात, त्या वर्कर्समध्ये टास्क होतात, त्या वर्कर्सचे डिसिजन आहेत ते लीडर घेतात आणि त्याप्रमाणे हा एक मल्टीटास्किंगचा शो असतो. पण राईज अँड फॉलमुळे बिग बॉसला धोका कसा प्रकारे निर्माण झाला किंवा तो TRP मध्ये जिंकेल कसा, हेच आपण पुढे बघूया. बिग बॉसला धोका निर्माण झाला का तर 100% झाला, खरंच झाला. का झाला तर स्वतः Bigg Boss नेटवरती येऊन स्वतः पोस्ट करतं की आमची 7 पॉईंट समथिंग 5, 7.5 आणि आमची TRP आहे आणि राईज अँड फॉल या शोची TRP 5 आहे, म्हणजे 2 किंवा 2.5 पॉईंट कमी आहे आमच्यापेक्षा राईज अँड फॉल. तुम्ही विचार करा, Bigg Boss हा 19 वर्षापासून लेजेंडरी शो आहे, पण आज म्हणजे आता पहिल्यांदा ह्या राईज अँड फॉलची एंट्री झाली गेमच्या मार्केटमध्ये या, आणि अचानकपणे बिग बॉसला धोका निर्माण झाला कारण त्यांनी स्वतः नेटवरती येऊन स्वतःच्या पेजवरून पोस्ट करतात की बघा आमची TRP त्या राईज अँड फॉलपेक्षा जास्त आहे. हे सांगणं इथंच ते राईज अँड फॉल हा शो जिंकला, इथंच ह्या राईज अँड फॉलची क्रेज काय आहे किंवा बिग बॉसला कशा प्रकारे धोका आहे हे इथं आपल्याला कळतं. सगळ्यात पहिली गोष्ट, बिग बॉसला 7.5 MN ची TRP आहे तर राईज अँड फॉलला 5.0 MN ची TRP आहे. आता ही TRP कशी ठरतात किंवा TRP war म्हणजे काय नेमकं, तर टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट्स जे TRP असतात किंवा जास्त लोक कुठं बघतात किंवा जास्त कमेंट्स असतील, लाईक्स असतील, सोशल मीडियावरती कोण जास्त ट्रेंड करतं, त्याचबरोबर व्ह्युअरशिप जास्त कुणाला आहे, या सगळ्यावरती हे टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट्स हे ठरले जातात. आणि त्याप्रमाणे बिग बॉसला 7.5 तर राईज अँड फॉलला 5.0 म्हणजे 5.0ची TRP आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, या केसमध्ये Bigg Boss जिंकतं 100%, कारण 7.5 आणि इकडे 5, त्यामुळे 2.5 पॉईंटनं TRP Bigg Boss जिंकतं. का तर सगळ्यात पहिली गोष्ट होस्ट, तुम्हाला माहिती आहे Salman Khan लेजेंडरी आर्टिस्ट आहे, एवढ्या वर्षांपासून Salman Khan काम करत आलेत, त्यातल्या त्यात त्यांची एक ब्रँड व्हॅल्यू आहे किंवा त्यांची एक दबंग एक पर्सनॅलिटी, एक पॉवर आहे किंवा नियंत्रण, स्टेज डेअरिंग जे असतं ते सलमान खानचं खूप वर्षांपासून खूप त्या बिग बॉसमध्ये, म्हणजे मला तर असं वाटतं की 60-70% लोक बिग बॉसच यामुळे बघतात कारण Salman Khan होस्ट करतात.
आणि हेही तेवढंच खरं आहे की वर्षानुवर्ष Salman Khan म्हणतात की मी पुढच्या वर्षी Bigg Boss करणार नाही, पण परत पुढच्या वर्षी Salman Khan अजून थोडेफार पेमेंट वाढवतात आणि सलमान खानच होस्ट करतात. कारण बिग बॉसला पण सध्या Salman Khan सारखा फेस अजिबात मिळत नाही. वारंवार ते ट्राय करत असतात, नवीन नवीन लोकांना होस्टिंगसाठी 2-3 दिवसासाठी बोलवतात. फराह खान असेल, अनिल कपूर असेल, OTT साठी ह्याच्या तिकडे वेगवेगळं, पण Salman Khan ते Salman Khan आहे. त्यामुळे सलमान खानच्या फेस व्हॅल्यूमुळे 100% Bigg Boss हे विन होतं. दुसऱ्या साईडला Ashneer Grover नुकतंच नवीन तयार झालेत, ते पण काय कमी नाही आहेत. 100% ते दोगलापण नावाचं त्यांनी एक बुक पण लिहिली आहे स्वतःच्या ह्याच्यावरती, तर त्यामध्ये देखील भरपूर स्पष्टपणे किंवा भरपूर क्लिअरली बोलणारं व्यक्तिमत्व आहे Ashneer Grover. पण या दोघांच्या मध्ये Salman Khan ऑब्व्हियसली विन होतात. त्यानंतर फॉर्मॅट, बिग बॉसचा फॉर्मॅट जो आहे तो प्युअर ड्रामा आहे, प्युअर भांडणं, प्युअर वाद, प्युअर टास्क. म्हणजे सासू सोनाचं जसं भांडण बघायला पलीकडच्या काकूला आवडतं, त्याप्रमाणे या शोचा फॉर्मॅट आजपर्यंत चालत आला आहे आणि भरपूर लोकांना हेच बघायला आवडतं की दुसऱ्याच्या घरामध्ये किती भांडणं चालू आहेत. त्यातल्या त्यात Bigg Boss थोडंसं जास्त रिअल वाटतं, कारण ऑथेंटिक मुद्द्यांवरती, ऑथेंटिक रिलेशन्सवरती वाद पेटवले जातात, वाद ते बिग बॉसच पेटवतात ॲक्च्युली, त्यामुळे ते जरा भारी वाटतं. तिसरा पॉईंट आहे महत्वाचा म्हणजे अँकरिंग. अँकरिंग म्हणजे होस्टिंग नाही, तर जो आवाज आपल्या कानावरती पडतो, म्हणजे Salman Khan नसताना जे Bigg Boss स्वतः बोलतात तो जो आवाज आहे, तो आवाज आणि अश्नीर ग्रोवरच्या राईज अँड फॉलचा आवाज, ह्या दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण त्या राईज अँड फॉलचा जो होस्टिंगचा आवाज आहे, तो अँकरिंगचा आवाज आहे, तो एक लेडीजचा आवाज आहे, पण तो रोबोटिक्स आवाज आहे. म्हणजे आपण सिरी बरोबर बोलतो आयफोन मधल्या, किंवा एखाद्या गुगल जेमिनी बरोबर बोलतो, किंवा आपल्या त्या अमेझॉनवरती आपण वगैरे बोलतो, जे रोबोटिक साऊंड जे आपल्याला येतो त्याच प्रकारचा आवाज त्या राईज अँड फॉलचा आवाज आहे. तो कुठंतरी खूप खाली गेला त्या शोमध्ये, कारण त्याच म्हणजे विरुद्ध बिग बॉसचा जो होस्टिंगचा आवाज आहे, काय तगडा आवाज आहे तुम्हाला माहिती आहे, आणि तो एक रिअल आवाज आहे, तो रिअल माणूस बोलतो, त्यामुळे ते एक खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतं किंवा खूप जास्त एंगेजिंग वाटतं. राईज अँड फॉलचा आवाज थोडासा कमी ह्याच्यामध्ये वाटतो, त्यामुळं थोडंसं वाटतं की बाबा राईज अँड फॉलपेक्षा Bigg Boss थोडासा जास्त वेमध्ये चालतो. त्यातल्या त्यात loyal audience Bigg Boss 19 वर्षापासून चालत आलाय, त्यामुळे त्याच्याकडे खूप लॉयल ऑडियन्स आहे. खूप वर्षानुवर्ष वेगवेगळे कंटेस्टंटचं करिअर बनलंय देखील आणि करिअर पडलंय देखील, त्यामुळं भरपूर लॉयल ऑडियन्स आहेत सलमान खानला बघणारी, बिग बॉसला बघणारी, त्यामुळे भरपूर जास्त बिग बॉसला अश्नीर ग्रोवरच्या राईज अँड फॉलपेक्षा थोडंसं जास्त त्याला TRP मिळाले, त्यात काय वाद नाही. त्यातल्या त्यात विकेंडचा वार, म्हणजे बिग बॉसचा एक फॉर्मॅटच असा आहे की आठवडाभर वाद होतात, आठवडाभर भांडणं होतात, आठवडाभर स्वतःची मनमानी करतात लोक घरामध्ये, आणि विकेंडच्या वारला शनिवारी रविवारी Salman Khan येतात आणि सगळ्यांची ठासतात किंवा सगळ्यांचे काइंड ऑफ सगळ्यांचं अटेन्शन ग्रॅब करून घेतात, सगळ्यांचे एक परीक्षा घेतात एक प्रकारे, आणि सगळ्यांना शिव्या घालतात, सगळ्यांना ओरडतात, आणि ते बघायला पण सॅटिस्फॅक्शन खूप वेगळं असतं. आणि पडलेली TRP विकेंडच्या वारला ऑटोमॅटिक उठते सलमान खानच्या त्या विकेंडच्या वारमुळे. त्यामुळं दोन्ही शो बद्दल जर बोलायचं झालं तर 100% दोन्ही शो पण सक्सेसफुल आहेत. Bigg Boss तर नो डाऊट आहेच, पण राईज अँड फॉलचं पहिलं वर्ष असताना देखील ज्या सुरुवातच्या काळामध्ये राईज अँड फॉलनं बिग बॉसला टक्कर दिली किंवा त्याच्यामध्ये जे लोक पण आली होती, आपले किकू शारदा असतील किंवा बाकीचे आपले भोजपुरी आर्टिस्ट आहेत त्यांनी असतील, ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं राईज अँड फॉल देखील कुठं कमी नाही आहे. राईज अँड फॉल देखील TRPच्या मामल्यामध्ये खरंच खूप चांगला आहे, खरंच खूप उत्तम आहे. आणि हे शॉकिंग नसेल की पुढच्या वर्षी राईज अँड फॉल जर अशाच पद्धतीने चांगला राहिला तर पुढच्या वर्षी बिग बॉसला क्रॉस करू शकतो, हे क्लिअर आहे. बाकी असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी मराठमोळ्या ShabdVede channel subscribe करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.